चांगली माणसं आहे तुम्ही, चांगल्या माणसाला सांगणार ना, नाही का?
हरभरा तो हरभराच्या वरती झाली का?
हरभरा निघाला आता, हरभरा नाहीये,
नाही
झाला हरभरा निघालाय आता. आता कुठं हरभरा आहे?
देखो बेटा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आत्ता मशीन हिटिंगला ठेवलेली आहे. काल जरा मटेरियल थोडंसं हे होतं, म्हणजे प्रोडक्शन तिथंच तयार होतं ना, प्रोसेसिंग होते, तर त्यामुळे ना मटेरियल जरा ओलसर होतं. कागद असतो ना आणि त्याला ग्लू वगैरे लागलेला असतं, तर मटेरियल थोडं ओलसर होतं. तर काल काय आपण जास्त प्रोडक्शन काढलं नाही. तर आता मी दुपारच्या टायमिंगला म्हटलं आता करून घ्यावं, थोडंसं पेपर सुकलाय चांगला. तर आता मी मशीन हिटिंगला ठेवलेलं आहे आणि हिटिंग झालं की आता आपलं आपण प्रोडक्शन चालू करूया. 100 वरती टेम्परेचर ठेवायचं आणि त्यानंतर मग मॅन्युअलमध्ये टाकून द्यायचं आणि डाऊन करून हिटिंग होऊ द्यायची. तर आपली आज गुरुवार आहे आणि स्वामी समर्थांचा वार आहे, तर माझे गुरुवार चालू आहे. 11 गुरुवारचे जे हे आहे उपवास आहे ते चालू आहेत माझे. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपले 7 गुरुवार आज पूर्ण होतील, त्यात कुठलीही अडचण आली नाही 7 गुरुवारामध्ये. आज 7वा गुरुवार आहे आणि पटापट असे म्हणजे गुरुवार पूर्ण होत आहेत. तर चला आता आपण आपलं प्रोडक्शन चालू करूया, नाही का? आणि लाईव्ह पण घेत असते, तर प्लीज सर्वांनी लाईव्ह जॉईन करत जा. शक्यतो संध्याकाळची वगैरे असते, तर प्लीज सर्वांनी लाईव्ह जॉईन करत जा. हॅलो नमस्कार, कसे आहात आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारचे 2 वाजलेत, म्हणजे हां 2 वाजत आलेले आहेत. आता घड्याळ तर नाही लावलेले, त्यामुळे घड्याळमध्ये मी काही दाखवू शकत नाही तुम्हाला. तर 2 वाजत आलेले आहेत. मी लाईव्ह घेतली आता जस्ट, आणि त्यानंतर बघा एवढं प्रोडक्शन मी काढलेलं आहे. तर लाईव्ह म्हणजे स्टॉप प्रोडक्शन ह्यासाठी बंद केलं की मोबाईल चार्जिंग नव्हता आणि कंटिन्युअसली काय होतं की जेव्हा मी लाईव्ह घेत असते ना तेव्हा म्हणजे लाईव्ह होईपर्यंत मी माझं प्रोडक्शन चालू ठेवत असते. तर काल मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की आपण जे आहे ना ते ह्याचं मटेरियल आणलेलं आहे, कटिंग मटेरियल डायरेक्ट आणलेलं आहे. आणि ते मटेरियल ना जरा ओलसर आहे, त्यामुळे काय होतं की ते फोल्ड होऊन जातं असं ओलसर असल्यामुळं.
आपलं जे मटेरियल आहे ना ते बऱ्याच दिवसाचं म्हणजे हे केलेलं असतं, सुकलेलं असतं. तिथे काय होतं, जिथून आम्ही रॉ मटेरियल आणतो ना तिथे प्रोसेस म्हणजे रॉ मटेरियल तयार करतात, प्रोसेसिंग होते ना, तो गोल्डन पेपर हा वेगळा असतो, मग हा सिल्वर पेपर वेगळा असतो. त्यानंतर त्यावरती प्रोसेस केली जाते, ग्लूनं चिटकवलं जातं ते, आणि मग तो पेपर ओलसर आहे त्यामुळे जरा फोल्ड होतं हे. तर हे पाहू शकता तुम्ही, एवढ्या प्लेट्स मी काढलेले आहेत. तर हे जे एक एक प्लेट ठेवलेली आहे, 7-7 प्लेट आहेत या. आणि हे मी ना अर्ध्या तासा, हा नाही अर्धा तास नाही, एक पाऊण तास लागला मला हे काढायला. पाऊण तास 45 मिनिट होतात, पाऊण तास पण नाही लागला, पाऊण तास म्हटल्यावर 45 मिनिटं होतात. मी 40 मिनिटामध्ये काढलेले आहे ते. आणि आपण 40 मिनिटामध्ये आपलं बघूया आपण आता किती पॅकेट्स तयार होतात ते. तर हे 2 आहेत, हे 3, हे 4 आणि हे 5. हा झाला 5-5चा बंच. तर आपलं ह्याचं प्रोडक्शन किती आहे तासाला ते बघूया, किती पॅकेट तयार झालेत टोटल आपले. ही सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे. मी बऱ्याच जणांना काय होतं कन्फ्युजन होतं की सेमी ऑटोमॅटिक मशीन म्हणजे काय असते, तर बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं. तर ही सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओज पहा प्लीज, त्यामध्ये तुम्हाला दिसेलच सेमी ऑटोमॅटिकमध्ये वर्क कसं करायचं. 1 2 3 4 आणि हे 5, हे झाले 2 पॅकेट आपले. 1 2 3 4 5, हे झाले 3 पॅकेट. हे काय करावं लागतं, व्यवस्थित असं प्रेस करायचं पॅकिंग करताना, आणि आपल्या श्रिंक पॅकिंग करायची म्हणजे जेणेकरून हे कडक राहतं नाही का. 3 पॅकेट झालेत. 1 2 5 4 5, 5 पॅकेट, 6 पॅकेट, 7 पॅकेट. माझा ओमा असतो घरी, पण ओमा गेलाय याला स्कूलला, त्याची एक्झाम चालू आहे, तर त्यामुळे मग तो हे करत असतो, व्हिडिओ वगैरे काढत असतो. पण आता मी डायरेक्ट ट्रायपॉडला लावलेला आहे.
4 5. हे किती झाले पॅकेट? 1 2 3 4 आणि 4 आणि 4 8 पॅकेट झालेत. 1 2 3 4 5 9 पॅकेट. 2 3 4 5 10 पॅकेट. 1 2 3 4 5 11 12 12 पॅकेट झालेत. 5 13 पॅकेट. 14 3 4 5 15 5 16. 1 2 3 4 5. एक पॅकेट कमी पडलं. 16 आणि 2 18 झाले असते. नाही, 18 पण होऊन गेलेत आपल्या पॅकेट. त्या वेस्टेज ज्या प्लेट्स आहेत ना त्या काढल्या, ज्या जळलेल्या आहेत ना तुम्हाला साईडला दिसत आहेत बघा, तर त्या प्लेट्स काढल्यात ना आपण, तर 18 पॅकेट समजा झालेत आपले. ह्या ज्या आहेत ना ह्या जळलेल्या प्लेट आहेत, ह्या पण काढल्यात ना आपण साईडला. जी खालची सर्वात खालची जी प्लेट्स असते याच्यामधली ती जळून जाते, तर त्या काढलेल्या आहेत आपण साईडला. तर 18 पॅकेट झालेले आहेत आपले. 5 5 5ची क्वांटिटी आहे. आणि आता याला श्रिंक पॅकिंग करायचं आहे. इथे ही गोणी भरून दिसते का, हे गोणी भरून मटेरियल आहे आपलं कटिंग केलेलं. कटिंग केलं की काय होतं की इझी पडतं. जे वेस्टेज मटेरियल आहे ना त्याचा राडा होत नाही. थोडंसं असतं एक 10-15 रुपयांनी महाग, 48 आणि 10 58, 64-65 रुपये किलो मिळतं हे मटेरियल. कोणत्या ठिकाणी जरा महाग देतं, कोणत्या ठिकाणी स्वस्त देतं, आपापला एरिया असतो, तुम्ही कसं विकता त्यावरती असतं. तर आता याला श्रिंक पॅकिंग करणार आहे. आणि ह्या छोट्या मंचुरियनच्या प्लेट्स आहेत, मंचुरियनच्या म्हणजे जे 20-20 रुपयाला मंचुरियन मिळतं ना त्याच्या प्लेट्स आहेत ह्या. तिथे तुम्ही त्यांना सेल करू शकता आणि त्यांना कंटिन्युअसली माल लागतो. आता आमच्या इथे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलंच असेल, तिथं मी त्यांना कंटिन्युअसली 4 दिवसाला 8 दिवसाला कंटिन्युअसली देते त्यांना, म्हणजे 5-6 दिवसाला तरी त्यांना 100 पॅकेट लागतं. आणखी एक अजून आहे पलीकडे, तिथे पण जात असते, तर त्यांना पण 50 पॅकेट 60 पॅकेट असे लागतात. तर हे आता मी श्रिंक पॅकिंग करून घेते. आता काय आहे, श्रिंक पॅकिंग करायचं म्हटल्यावरती ना आपलं जे हे आहे ना एक्सटेन्शन बोर्ड खराब झालेला आहे. एक्सटेन्शन बोर्ड खराब झालेलं, त्यामुळे मी हे सध्याच नाही करत, नंतर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला ज्यांना कोणाला हा व्यवसाय करायचा आहे त्यांनी कॉल करा. कॉल भरपूर येत असतात, अटेंड झाला नाही तर राग मानू नका. टेक्स्ट मेसेज टाकून ठेवा, कारण की तो माझा व्हॉट्सअपचा नंबर नाही आहे. टेक्स्ट मेसेज टाकून ठेवा त्यावरती, मग मी चेक करतच असते निवांत झाले की. व्हिडिओ टाकणं, लाईव्ह घेणं, प्रोडक्शन काढणं, घरची कामं सर्व पाहावं लागतं, सर्व गोष्टी असतात. तर चला आता इथंच व्हिडिओ आपला संपूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा जास्तीत जास्त, म्हणजे तुमच्या नातेवाईकांना वगैरे त्यांना सांगा, त्यांना कोणाला व्यवसाय करायचा असेल त्यांच्यापर्यंत हे पाठवा प्रोडक्शन चालू असतानाचं, नाही का. तर चलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना आता.